20 दिवस झाले येवल्यामध्ये मतदारसंघामध्ये नाही. तुम्ही मतदारसंघामध्ये येऊ नये अशी तुमची इच्छा आहे का? मग काय इच्छा आहे? मग प्रत्येकाने आता कधीही आता आचारसंहिता सुरू होईल, प्रत्येकाने आपापल्या मतदारसंघामध्ये उरलेल्या कामाचा जे आहे निपटारा करायला पाहिजे, प्रत्येक आमदाराने करायला पाहिजे. त्याप्रमाणे मी तो 15-20 दिवस मी नव्हतोच तिथे, त्यामुळे ती सगळी कामं अडलेली आपण पाहिली, त्या कामाचा मी निपटारा करतो. त्याच्यामध्ये तुम्हाला काही वाईट वाटत असेल, दुःख असेल तर सांगा मला. मी अगोदरच जे आहेत भटक्या विमुक्तांना वेगळं आरक्षण दिलेलं आहे, धनगर समाजांना सुद्धा वेगळं आरक्षण दिलं, बंजारी समाजांना सुद्धा वेगळं आरक्षण. ज्यांना ज्यांना असं वाटत होतं की यांना अगोदर द्यायला पाहिजे त्यांना आम्ही दिलेलंच आहे. नाही तर बाकीचे जवळ 350वर जाती आहेत, मग तेली आहेत, माळी आहेत, कुंभार आहेत, सोनार आहेत, लोहार आहेत, असे खूप आहेत. ते सगळे जे आहेत आता अजून आहेत ते 19% शिल्लक आहे, 17% शिल्लक आहे, फक्त 2% गोवारी समाजाला झालेले आहे. त्यामुळे 17% फक्त आरक्षण शिल्लक आहे. त्याच्यामध्ये 350वर जाती आहेत, त्या जातींना ते मिळेल. असं लोकशाही आहे, ज्याला उभं राहायचं ते उभे राहू शकतात. उभं एक काय अनेक जण उभे राहू शकतात आणि सगळ्यांनी उभे राहण्याची आपली इच्छा पूर्ण करायलाच पाहिजे असं माझं मत आहे. त्याच्यामुळे ज्यांना उभं राहायचं त्यांनी उभे राहा. आयुष्यातली एक इच्छा असते निवडणुकीला उभं राहणे, त्या निवडून येण्याचा प्रयत्न करणं, तो प्रयत्न त्यांनी केला पाहिजे. माझं म्हणणं एवढंच आहे की मी 20 वर्षापूर्वी आलो त्यावेळेला सुद्धा माझा प्रचार हाच होता की विकास हाच माझा धर्म, विकास हाच माझा ध्यास, विकास हीच माझी जात. आता तो विकास अतिशय चांगल्या प्रकारे झालेला आहे असं कुणी सांगेल, तुम्ही सुद्धा सांगाल. आता विकास हा थांबत नाही, हा वाढत वाढत जातो. हे झालं तर ते पाहिजे, ते झालं तर ते पाहिजे, ते झालं. आता सुद्धा लोकांना वाटलं की बस विकास झालेला आहे, आता काय गरज नाही भुजबळाची, चलो नाही. लोकांना वाटलं की नाही की आपला विकास थांबता कामा नाही, मग लोक विकासाच्या बाजूने मतं देतील. कारण या 20 वर्षाचा विकास झाला पाण्याचा. आता एक तुम्ही कालव्याचं सांगितलं, खोदून ठेवला होता रोजगार हमी योजनेमध्ये, बुजून गेला होता. लोक म्हणाले होते फक्त प्रांत प्राथमिकतेसाठी वापर करा, आता काय उपयोग नाही. मी पुन्हा ते 160 किलोमीटरचा कालवा केला, त्याच्यात पुणेगावचं पाणी जे वर आलं पाहिजे आणि ते फक्त येवल्यासाठीच आहे हे लक्षात ठेवा. पुणेगाव वरचं पाणी येणारच आहे आणि परत ते पाणी कमी पडेल त्यामुळे माझं तिकडे पलीकडे जाणार आहे, महाराष्ट्राच्या सरहद्दीच्या बाहेर तिकडे जाणार पाणी ते आपण अडवलं आणि ते परत बोगद्यातून जे आहे त्या कालव्यात पुणेगाव मार्गे सोडण्याचं काम केलं. म्हणजे आपण नुसतं कालवा केला, पण पुणेगावात अवलंबून न राहता मांजरपाड्याच्या पलीकडे जे पाणी दिवसाने पुढे पाणी वाहून जात आहे ते पाणी अडवलं. वेगळ्या प्रकारची धरणं बनली, फक्त पाणी अडवणं, बाकी काही काम, पाणी अडवलं की ते त्या याच्यामध्ये येतं, त्या बोगद्यामध्ये येतं. 11 किलोमीटरचा बोगदा आपण केला, त्याच्यामधून पाणी आता वाहायला सुरुवात झालेली आहे. ते पाणी हळूहळू त्या सर्व धरणामध्ये जे विशेषतः पुणेगाव उजनमध्ये ते पाणी येईल आणि ते एकदा भरलं की आपल्याला जेव्हा आवश्यकता आहे त्यावेळेला आपल्याला हे पाणी आपल्याकडे मिळेल आणि ते डोंगरगावपर्यंत यावं, मध्येच ते फुटू नये, मध्येच ते झिरपू नये म्हणून जवळजवळ 275 कोटी रुपयाचं अस्तरीकरणाचं काम आपण ते पाहून आल्यानंतर सगळं आपण पाहिलेलं आणि ते स्वतः फार मोठ्या प्रमाणात थोडंसं राहिलेलं आहे, नक्कीच 25% राहिले असेल, कारण त्यांना 1.5 वर्षाची त्यांना काहीतरी मुदत दिली होती, तर ते आपण 7-8 महिन्यातच त्यांना मागे लागून लावून बरंचसं काम करून घेतलं. थोडंसं राहील, परंतु आता पाणी यायला काही अडचण नाही, पण फक्त धरणात पाणी साठलं पाहिजे. कळत नाही. त्यांचं चौफुलीचे सुद्धा अनेक वेळा सांगितलं खड्डे बुजवा बुजवा, काय प्रॉब्लेम आहे मला काय कळत नाही, परत खड्डे झाले मला माहिती नाही, जाऊन बघतो. परंतु पैसे ना काय नाव आहे? पिंपळस, पिंपळस येवला आता 15 दिवसामध्ये वर्क ऑर्डर नाही, 550 कोटी रुपयाचं सिमेंट कॉन्क्रीटचं 4 पदरी रस्त्याचं काम 4 भागामध्ये एकाच वेळेला सुरू होईल.